तुम्हाला होणारा विरोध त्यातल्या त्यात कमी झालाय असं चित्र याच्यावरनं, असा निष्कर्ष काढायचा याच्यावरनं.
नाही, याच्यावरून निष्कर्ष काढायचा कशाला? ही खरी गोष्ट आहे की कारण आमचे जे नेते आहेत आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, यांचं व्यक्तिमत्वच असं आहे, या महाराष्ट्राने बघितलेला मुख्यमंत्री आहे की सामान्यांचा मुख्यमंत्री आहे. आज महाराष्ट्राच्या इतिहासात वर्षा बंगल्यामध्ये एवढी जेवणं आणि एवढे लोक आजपर्यंत कधीच आले नव्हते.
पण म्हणजे तसं व्यक्तिमत्व ठेवण्यात फडणवीस कमी पडतायत.
आज ते वर्षा बंगल्यामध्ये येत आहेत. वर्षा बंगला
शिंदेसारखं व्यक्तिमत्व, मनमिळाऊ, खेळकर वगैरे तुम्ही जे काय वर्णन करताय तसं फडणवीस कमी पडतायत.
नाही, नक्कीच जर जर नाही नाही नक्कीच जर बॉडी लँग्वेज बघितली तर आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना कोणीही अप्रोच करू शकतो. रस्त्यावरचा एखादा सामान्य कार्यकर्ता घ्या किंवा कॉर्पोरेटचा एखादा बिझनेसमन घ्या, कोणीही त्यांना अगदी अप्रोच करू शकतो, त्यांना भेटू शकतो.
फडणवीसांना असा अप्रोच नाही होत आहे, त्यांची दहशत वाटते.
त्यांच्या नाही वाटते नाही, पण तुम्ही जर बघ बघाल महाराष्ट्रामध्ये तर आज एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे असलेली गर्दी, त्यांना भेटायला येणारे लोक, त्यांची लोकप्रियता, त्यांच्याबद्दल दुसऱ्या राजकीय पक्षांच्या मनात पण वाईट येत नाही, एवढं चांगलं सोज्वळ देणारं व्यक्तिमत्व आहे.
बर, ठीक आहे,
त्यांनी कधी घेण्याची भाषा केली नाही, कधी कोणाला संपवण्याची भाषा केली नाही. त्याच्यामुळे अशा व्यक्तिमत्व हे अजात शत्रू व्यक्तिमत्व आहे शिंदे साहेबांचं.
बर
त्याच्यामुळे शिंदे साहेबांच्या विरोधात मनात आणलं तरी कोण जाऊन विरोधात बोलू शकत नाही, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे.
ठीक आहे. आपण आपण.
कारण ते लहान